नमस्कार. आज एक प्रेरणादायी कथा सांगू इच्छिते. पाहणा, एकतेत फार मोठं बळ असतं. एकतेनं सर्व संकटावर मात करता येते. पण एकता असणं महत्त्वाचं आहे. एकट्यानं कोणतंच कार्य पूर्ण होत नाही. समाजकार्यासाठी एकजूट आणि एकता महत्त्वाची आहे. म्हणजे एकमेकाचं सहकार्य होणं असणं महत्त्वाचं आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, म्हणजे सहाय्य करणं महत्त्वाचं आहे. इथं एक वाचनात आलेली कथा आहे. कबुतराचं एका शेतात काही कबूतर असतात, पण याच्यातील काही कबुतरं आपल्या कामात व्यस्त असतात, तर काही कबुतरं काय करतात, त्या शेतातील धान्यावर ताव मारत असतात, तर काही कबुतरांची झुंड अन्न गोळा करण्यासाठी बाहेर पडतात. आणि एक दिवस असंच कबुतराची झुंड शेतात त्या अन्नावर ताव मारत होती. इतक्यात एक शिकारी येतो आणि तो शिकारी काय करतो, या कबुतरांवर जाळं टाकतो. जाळं टाकल्यामुळं ही सर्व कबुतरं या जाळ्यात अडकतात आणि मग प्रत्येकजण या जाळ्यातून सुटण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येकजण आपापलं पंख हलवतो आणि जाळ्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो, पण काही केल्या त्यांना जाळ्यातून कोणालाच बाहेर पडता येईना. मग त्या झुंडीतील एक जो कबूतर जे जाळ्यात अडकले होते ना, त्याच्यातील एक सरदार होता. त्यानं सर्वांना सांगितलं की आपण असं करूया, एकदम एका वेळेला सर्वांनी पंख हलवूया, कारण स्वतंत्रपणे एकट्याने पंख हलवून आपण बाहेर पडू शकत नाही. त्यामुळे एकदम एका वेळी सर्वांनीच आपण पंख हलवूया असं सरदार सांगतो. सगळे ठरवतात आणि त्याप्रमाणे सगळी एकदम एका वेळेस पंख हलवतात आणि काय आश्चर्य, त्या जाळ्यासहित सगळी कबुतरं वर उडून जातात. आणि वर उडून गेल्यानंतर त्यांची सुटकाच होते ना शिकाऱ्यापासून. आणि परत मग ते सर्व कबुतरं मिळून उंदराकडे जातात आणि ते जाळं सगळं कुरतडून घेतात आणि सगळ्या पक्ष्यांची सुटका होते. इथं सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, एकता, एकी, सहकार्य खूप महत्त्वाचं आहे. कारण कोणतंही जे कार्य आहे ना, ते कार्य पूर्ण करण्यासाठी एकता खूप महत्त्वाची आहे. कोणत्याही संकटावर जर मात करायची असेल तर सहकार्य, एकता, एकजूट खूप महत्त्वाची आहे. जशी हे जे पक्षी होते, या पक्ष्यांनी एक निर्णय घेतला आणि एका निर्णयाने ते सर्वजण उडाले आणि त्यामुळे त्यांची मुक्तता झाली. त्यामुळे समाजात वावरत असताना एक निर्णय, एकजूट ही महत्त्वाची आहे. प्रत्येकाचं मत वेगळं असेल तर एकजूट निर्माण होत नाही. त्यामुळे एकी, एकीचं बळ हे खूप महत्त्वाचं आहे. कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा जरूर रहा. तोपर्यंत धन्यवाद.